नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सिडको परिसरामध्ये राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. या प्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार नितीन भोसले, महानगर प्रमुख विलास शिंदे, तानाजी जायभावे, लक्ष्मण जायभावे, केशव अण्णा पाटील, सीताराम ठोंबरे, माजी नगरसेविका शीतल भामरे, रत्नमाला राणे, किरण गामणे, DG Suryavanshi, Shruti Naik, Deva Jadhav, Bala Darade, Bhushan Rane, Pawan Matale, Ankush Shewale, Sunita Patil, Tanaji Phadol हे उपस्थित होते. या कार्यालयाच्या माध्यमातून सिडको भागातील मतदारांना शिवसेनेचा वचननामा, मतदानाच्या स्लिप, प्रचार साहित्य उपलब्ध होणार आहे. मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयी करावं असं आवाहन खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलं.
ही लोकसभा निवडणूक आपल्याला संधी नाही तर आपल्याला सूड घेण्याची संधी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजाभाऊच्या रूपानं आपल्याला एक असा मेळ झाला की प्रामाणिक निवडणुकीमध्ये एक साधा आणि प्रामाणिक माणूस सुद्धा विजयी होतो हे आपल्याला दाखवून द्यायचं. फक्त थैल्या, खोकी, पेट्या यांचा विजय होत नाही, तर या भारताच्या लोकशाहीमध्ये शिवसेनेनं, महाविकास आघाडीनं एक अत्यंत साधा सरळ माणूस, फाटका माणूस उभा केला आणि नाशिककरांनी त्याला भरभरून मतदान केलं आणि तुमच्या खोकी, पेटी आणि सामग्रीला लाथाडलं. हा इतिहास या नाशिकमध्ये आपण या वेळेला निर्माण केला. म्हणजे आणि नाशिक पवित्र शहर. DG Suryavanshi हा आपला वॉर्ड आहे. आपण या भागातले नगरसेवक आहात. आपल्यावर या भागातून जास्तीत जास्त आपला जो सगळा टीम आहे आपली, आणि मला आपल्या कामाची क्षमता माहिती आहे. आपण एकदा मनावर घेतलं काय सुधाकर भाऊ, आपण एकदा मनावर घेतलं की आपण झोपून काम करता, आपली टीम झोपून काम करते. मागच्या वेळेला आपण जो लीड दिलात, मताधिक्य दिलं आपल्या उमेदवाराला तेव्हाच्या, त्यापेक्षा जास्त मताधिक्य आपण आपल्या समोर सगळ्यात मोठं ज्याला आपण टास्क म्हणतो ते कोणतं आहे हे तुम्हाला मी सांगतो. शिवसेना आहे, पण भारतीय जनता पक्षाचं कारस्थान कसं आहे की शिवसेनेसमोर त्यांनी परत धनुष्यबाण आणले. लक्षात घ्या. लोकांचा संभ्रम निर्माण व्हावा. लोकांनी वर्षानुवर्ष धनुष्यबाणाला मतदान केलं. शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, उद्धव ठाकरे म्हटलं की धनुष्यबाण, हे अजूनही लोकांच्या हृदयामध्ये ते आहे.
आपल्याला हे जे प्रचार कार्यालयाचं पहिलं काम हे आहे, इथून आपल्याला चिन्ह मशाल चिन्ह आहे शिवसेनेचं आणि धनुष्यबाण गद्दारांनी चोरलाय. खरी शिवसेना आणि खरं चिन्ह हे मशाल आहे. हे आपल्याला या मतदारसंघातल्या घराघरात जाऊन लोकांना पटवून द्यावं लागेल.
याप्रसंगी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसंच काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अण्णासाहेब पाटील, नितीन भोसले, सुधाकर बडगुजर, संजय राऊत आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
साहेब, ह्या मतदारसंघामध्ये गेल्या 3 पंचवार्षिकपासून लोकसभेच्या उमेदवाराला सर्वात जास्त मतदान करण्याचं काम ह्या मतदारांनी केलं आहे आणि सर्वात जास्त आघाडी 6 विधानसभा, लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि सर्वात जास्त आघाडी लीड दिला असेल 1,04,000चा लीड गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकसभेच्या खासदाराला होता. परंतु साहेब, एक दुर्दैव असं आहे की ज्या खासदाराला आम्ही लीड दिला त्या खासदारांनी ह्या विभागामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये एक काम सुद्धा दिलं नाही. दाखवण्याजोगं एक सुद्धा काम नाही. संभाजी स्टेडियमला ते महिलांसाठी वसतिगृह बांधण्याचं काम बाळासाहेब आपले दराडे 10 वर्षापासून त्यांच्या खेटा मारतायत, परंतु निधीच्या अभावी आजही ते काम प्रलंबित आहे. शेवटी ते काम केंद्र शासनाचं काम असून नाशिक महापालिकेचा पैसा त्यामध्ये टाकावा लागला तेव्हा ते पूर्णत्वाकडे जातंय. ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून मतदान केलं त्यांचा घात तुम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा घात केल्याशिवाय मतदार शांत बसणार नाही.
म्हणजे नोटबंदीपासून तर करोनाच्या काळामध्ये केलेलं काम हे अत्यंत घाणेरड्या प्रकारामध्ये केलेलं आहे. थाळी बजाव टाळी बजाव काही काय म्हणजे कुठं कोण येड्यासारखे ते अंधभक्त येड्यासारखे काम करतात आणि बोंबा मारत फिरतात. आणि त्यांना जर सोन्याच्या ताटात, मोदींनी सांगितलं ना, सोन्याच्या ताटात शेण खाल्ल्यावर आयुष्य वाढतं, ते खरंच खातील. फक्त त्यांनी सांगितलं पाहिजे सोन्याच्या ताटात शेण खा. म्हणजे इतकी घाणेरडी मंडळी आहे की ती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी त्यांचा कुठंतरी चौकात उभे राहिले, टपरीवर जरी उभे राहिले तरी काही काड्या करत बसते. म्हणजे ह्या लोकांपासून सावध राहा. तुम्ही 100% तुमचा विजय झालेला आहे.
ह्या युतीच्या लोकांना निवडून द्या. मग मी माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना काल जुन्या फोन केला, भाऊ म्हणलं काय रे, काय करणार तुम्ही आता? म्हणे अहो आमच्यासाठी मतं मागतो, त्यांच्या नावाने आम्हाला मिळत नाही, त्यांनी सांगून कोण देणार आहे म्हणे अजून त्यांना मत. ही तर आमची परिस्थिती ह्या लोकांनी करून ठेवली. आणि म्हणून आमच्या राणेताई असतील, भामरेताई असतील, हे सगळे लोक पटा पटा पहिल्या गाडीने सुधा भाऊच्या गाडीत बसून गेले. पण हे खरं आहे साहेब, प्रत्येक वेळेस मला एका विचारलं की अरे उन्हाळ्यात तुम्ही शाल का वापरायला लागले? म्हणलं अहो इतक्या वेळा रंग बदललेत आम्ही, आता रंगच दिसू नये म्हणून आम्ही उन्हाळ्यात पण शाल वापरायला लागलो. ही परिस्थिती आमची यांनी करून. पण हे जे काय झालं याच्या मागे सगळ्यात मोठं प्रामाणिक जी काही ताकद आहे ती आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि उद्धव साहेबांचं नेतृत्व आणि शरद पवार साहेबांनी ह्या सगळ्या युतीसाठी आणि आपण जी ताकद या संपूर्ण देशामध्ये या सगळ्या इंडिया आघाडीला घडवण्याची साहेब घेतली, त्याच्यामुळं मला खात्री आहे की या संपूर्ण राज्यामध्ये कमीत कमी 30 ते 35 सीट आपल्या निवडून येतील.
या प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी खासदार संजय राऊत यांच्या हस्ते वचननामा प्रकाशित करण्यात आला. उमेश आवनकर, Disha News, Nashik.